वीकडेजमध्ये अगदी बरं असतं की लवकर उठतो आपण आणि वेळेवर सगळी कामं झालेली असतात. पण वीकेंडला हे असं असतं, जेव्हा उशिरा उठतो तेव्हा सगळीच कामं अगदी लेट लेट होतात. पण तरीसुद्धा मी गडबड करते आहे. ब्रेकफास्ट झाला आहे आमचा. आज ब्रेकफास्टमध्ये पोहे होते. त्यानंतर मी इकडे तोंडल्याची भाजी आणि चपाती बनवून घेणार आहे आणि मग आम्ही बाहेर निघणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींची माझ्या जे माझे व्लॉग पाहतात त्यांची या चाकूंबद्दल कमेंट होती, या सुरीबद्दल. तर हो, हे जे आहेत हे ॲमेझॉनवरून घेतलेल्या सुरी आहेत आणि याला ना शेफची सुरी असं बोललं जातं, शेफ नाईफ असं बोलतात याला. आणि असंच रँडमली इन्स्टावरती मला हे सजेस्ट झालं होतं आणि मग मी त्यानंतर हे ॲमेझॉनवरती शोधून मागवले होते. हे तीनचे सेट होते, हे दाखवते मी तुम्हाला. त्यातला एक चाकू माझ्याकडून उन्हाळ्यामध्ये I think कलिंगडाच्या सालीसोबत तो हरवलेला आहे, कचऱ्यांमध्ये गेलेला आहे. ते सुद्धा मी माझ्या एका व्लॉगमध्ये शेअर केलं होतं. आणि याचा परफॉर्मन्स म्हणाल तर अगदी परफेक्ट आहे, चांगला आहे, खूप धार आहे या चाकूंना. आणि मुळात या चाकूंना झाकायला जी काही झाकणं आहेत, म्हणजे ही ठेवायला केस आहे, तो सुद्धा खूप मला युजफुल वाटतो आहे. कारण कधीतरी कुठेतरी एखादा जरी कॉक्रोच असेल घरात तर तो चाकूंवरून फिरू शकतो, तो या झाकणांमुळे फिरणार नाही. तर तोंडल्याची भाजी बनवताना ही मी अशा पद्धतीनं बनवते. खूप बारीक बारीक असं चिरून घेते, त्याच पद्धतीने उभा उभा कांदाही चिरते, लसूण आणि खोबरं याची पेस्टसुद्धा मी घालते आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी, हळद, हिंग हे सगळं टाकून छान पहिल्यांदा मी तोंडलं भाजून घेतलं आहे. आणि जर का तुम्ही ट्रायप्लायच्या ट्रायप्लायचे पॅन यूज करत नसाल तर हे तुम्हाला असं वाटत असेल की हे खूप करपले वगैरे, खाली लागले, तर असं काही नाही. ट्रायप्लायच्या या पॅनलाही असं थोडंफार चिटकतं जेव्हा आपण बराच वेळ एकच पदार्थ त्यामध्ये छान असा भाजून घेतो त्यावेळेला. पण नंतर हे भाजीमध्ये जेव्हा हे वाफललं जातं ना तेव्हा ते निघून जातं आणि भाज्यांना चवसुद्धा छान येते. हिरवी मिरची घालून म्हणजेच हिरव्या वाटणाची तोंडल्याची भाजी मी बनवते. खोबरं आणि लसूण अद्रक जेव्हा आपण बारीक करतो तेव्हासुद्धा यामध्ये मिरची ॲड केली तरी चालते. ही अशीच तोंडल्याची भाजी मला आवडते. तुम्ही कशा पद्धतीने तोंडल्याची भाजी बनवता की काही वेगळी पद्धत आहे तुमची, वेगळी रेसिपी आहे असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही कधी केली नसेल तर तरीसुद्धा करून बघा. आमच्याकडे या तोंडल्याची भाजी खूप रेअरली बनते, कारण आहोंना ती आवडत नाही, त्यामुळं मग मी पण घ्यायला नाही जात, म्हणते जाऊ दे त्यांना नाही आवडत तर नको करायला. पण आपली आवड ही आहे ना, तर मला आवडते ही भाजी, म्हणून मग मी कधीतरी माझ्यासाठी म्हणून का होईना अशी ही भाजी बनवते. सुरुवातीलाच भाजी बनवताना तोंडलं छान भाजून घेतलेलं असतं, त्यामुळं आत्ता जास्त वेळ नाही लागत ही भाजी शिजण्यासाठी. पण तरीसुद्धा सगळा मसाला कांदा भाजीला एकत्र लागावा, एक जीव व्हावं सगळं, म्हणून मग थोडंसं असं पाणी टाकून मी भाजी छान अशी वाफवून घेते, वाफ देऊन घेते याला. आणि मस्त पुन्हा अशी भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. छान लागते ही अशी तोंडल्याची भाजी. का उगाच याचा हेट केला जातो I don't know. तर चला छानपैकी आता आमचा स्वयंपाक झाला आहे आणि मम्मीने तोपर्यंत देवपूजा केलेली आहे, छान तुळशी वृंदावनामध्ये अगरबत्ती लावलेली आहे. आणि इथे बघा, इथे काय आहे तर सोसायटीमध्ये आमच्या चक्क लांडोरी आली आहे. हो, पोडियम गार्डनवरती आहे ती, फिरतीये. आणि हे बघा, मुलं सोसायटीतली जेव्हा तिला बघायला खाली गेली ना, तेव्हा ती उडून वरती जाऊन बसली होती.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि कसे आहात सगळे? मी मात्र पावसाळा चालू झाल्या झाल्या आजारी पडले. आजारी म्हणजे जास्त काही नाही, बट थोडासा थोडंसं थ्रोट इन्फेक्शन, आवाज बसला थोडासा. आणि ना लिटरली मला तुम्हाला इकडे सांगायचं आहे की कोविडच्या अगोदर कधी मला ना थोडासा खोकला किंवा सर्दी झालेली आठवते. त्यानंतर म्हणजे मला दोन हजार एकोणीस पासून आठवतच नाही की मला कधी सर्दी झालीये, कफ झालाय. आणि इतक्या वर्षांनी मला आता तसं झालं. आणि तेही फॅमिलीमध्ये सगळ्यांपेक्षा माझी इम्युनिटी स्ट्रॉंग असताना यावेळेला पहिलं मला झालं. तर चला आता ठीक आहे, मी म्हणूनच मी व्लॉग नाही करू शकले. जे काही होम टूर केलेले होते ते लास्ट वीकचे होत्या, तेच मी पोस्ट केल्या या आठवड्यामध्ये. आणि आज आम्ही ना निघालो आहोत बेसिकली होम सेंटरला आणि थोडंसं डीमार्ट पण. होम सेंटरमध्ये काही किचनसाठी साहित्य घ्यायला बघायला निघालो आहोत आम्ही. मला काही काचेच्या बॉटल्स भरण्या घ्यायच्या आहेत, ज्या मी डीमार्टमधून लास्ट टाइम घेतल्या होत्या, मी दाखवलं होतं एका व्लॉगमध्ये, त्यांना नंतर आम्हाला मिळाल्याच नाहीत. तर बघूया होम सेंटरमध्ये काही नवीन कलेक्शन आहे का आणि घर घरासाठी उपयोगी काही छान छान वस्तू आहेत का, तुम्हालाही मी दाखवते. व्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा. चला आजच्या दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. गर्दी कमी आहे. आम्ही ना काचेच्या बॉटल्स घ्यायला, म्हणजे माझा सेट मला कंप्लीट करायचा आहे. आणि लास्ट टाइम मी चिंचवडच्याच या डीमार्टमधून त्या बॉटल घेतल्या होत्या आणि मला मोशीच्या डीमार्टमध्ये त्या मिळाल्या नव्हत्या, म्हणून त्या घ्यायला म्हणून आलो होतो. आणि बॉटल <laughs> बॉटल तर काही मिळाल्याच नाहीत. महिन्यातून आहे दुसरी, ही दुसरी वेळ डीमार्टची, आणि तरी साडेपाच हजार रुपये बिल करून बाहेर आलोय आम्ही. आणि आता निघालोय होम सेंटरला. म्हणजे मला ना लिटरली असं झालं की मी त्याच वेळेला ना पैसे जास्त जात आहेत म्हणून बाटल्या घेतल्या नाहीत, पण मी घ्यायला हव्या होत्या, त्याहून आता कितीतरी पैसे जात आहेत पण त्या बाटल्या भेटत नाहीयेत. म्हणजे ते जार भेटत नाहीयेत. वन पॉईंट सेवन लिटरची ती एक बॉटल आहे ट्रिओची, जी फ्लिपकार्टवरती पण आहे, पण फ्लिपकार्टवरती एका वेळेला एकच ऑर्डर करू शकतो आपण. आणि साडेतीनशे रुपयाला ती मिळते फ्लिपकार्टवरती, आणि ती डीमार्टला लास्ट टाइम टू नाईन्टी नाईनला होती.
तर हे असं आहे, वेगळ्याच काहीतरी मी वेगळ्या बॉटल घेतलेल्या आहेत. मी दाखवते तुम्हाला मी काय घेतलं किचनसाठी नवीन. आणि आता चला होम सेंटरला निघालोय फायनली. कसलं रिकाम आहे सगळं.
येस, ते काय जास्त
पन्नास रुपये पार्किंगला, म्हणून लोक आतमध्ये आणतच नाहीत I think. पण नाही, हा इथला मॉल आता चालतच नाही, हो की नाही, एल्प्रो झाल्यापासून.
त्यामुळं पण
बट होम सेंटरसाठी इकडे यावं लागले. बेडशीट्स आहेत, घ्यायचे आहेत का?
बेडशीट घेऊ शकतो आपण.
सिक्स्टी हाफ प्राइस सेल आहे, हाफ प्राइस सेल.
पण कुठले आहेत?
हे आहेत पोर्टिकोचे,
हम्म.
कॉटन आहे. घ्यायचे आहेत काय?
हम्म.
याला पण काही ऑफर आहे का? नाही आहे. अप टू म्हणजे सिलेक्ट. शेवटी मी मी चुकीचाच पाय दिलाय. म्हणजे आपण लाईफस्टाईलला निघालोय.
येस.
होम सेंटरमधून हा डायरेक्टली रस्ता इकडे. बस.
चुकीच्या सेक्शनला आलीस का तू? हे
मला तुम्ही चुकून घेऊन आलाय का मुद्दाम घेऊन आलाय इकडे?
मुद्दाम.
Buy one get one. ऐका ना, प्रीतीसाठी टी शर्ट्स वगैरे बघा ना,
बर.
घ्यायचंय आता.
येणार.
हा अख्खं अख्खं हे लाईफस्टाईल आहे ना? हा लाईफस्टाईल अख्खं पालतं घालून आलोय आम्ही. सगळे ब्रँड पाहिले सगळे. सुरुवात इथून केली होती यू एस पोलो पासून, आणि आता शेवट सुद्धा यू एस पोलोला चालू आहे. इथे ऑफर अशी आहे की तुम्ही दोन घेतल्या ना, दोन शर्ट घेतले, कॉम्बिनेशन काही करू शकता, टी शर्ट आणि फॉर्मल शर्ट, आणि त्यावरती दोन फ्री मिळणार. म्हणजे साधारणतः अडीच हजाराचा एक टी शर्ट आहे, तो जर का आपण घेतले दोन तर पाच हजार रुपयामध्ये चार शर्ट्स मिळणार. तसं तर परवडणार आहे. एक प्रिया भेटली इकडे. अगं ये ना इकडे, इतकी छान ऑफर सांगतीये मला. <laughs> कोणता शर्ट घ्यायचा आहे सुद्धा तिनेच सांगितलंय. <laughs> प्रिया अगं इकडे ये तरी, अशी इकडे ये. Thank you thank you. Home सेंटरला ऑफर आहे सांगतीये ती. <laughs> होम सेंटरवाल्यांनी तर आम्हाला कुठल्या काही ऑफर दिल्या नाहीत, दाखवलं पण नाही, शूटिंग पण नाही घेऊन दिलं. तर चला, लाईफस्टाईल मधली जेंट्स लोकांची शॉपिंग झाली आहे. ऑफर छान मिळाली आहे युएस पोलोवरती. हसतीये हसतीये प्रिया, अगं ये ना. आणि मॅडम तुमचं नाव काय? आरती. आरती. चला thank you. सकाळी घर सोडले आम्ही आणि आम्ही अजून उपाशी उपाशी, लिटरली उपाशी, बिना पाण्याचे बिना खाण्याचे शॉपिंग करतोय. आणि वेड्यासारखं इथेच आहोत लाईफस्टाईलला. एल्प्रोला जायचं ठरवलं होतं पण एल्प्रोला सुद्धा गेलो नाही आम्ही.
आणि आहोंची छान शॉपिंग झाली आहे, मस्त मस्त, आम्ही दाखवूच तुम्हाला. आणि प्रितीशची पण झाली. मी मात्र काहीच नाही घेतलेलं. आणि होम सेंटरमध्ये ना खूप छान ऑफर सुरू होती बरं का, पण ऑफरच्या म्हणजे सगळ्या चांगल्या चांगल्या वस्तू आहेत ना ऑफरमधल्या, त्या निघून गेल्या होत्या. ज्या काही शिल्लक होत्या त्यामधल्या मी काही चूज करून आणल्या आहेत, ज्या खूपच छान आहेत, मिळाल्या म्हणजे छान किमतीला पण मिळाल्या आहेत. मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. आता घरी जायचं, मस्त फ्रेश व्हायचं. खायला तर काहीच नाही दिलं तुम्ही मला.
काय खाऊया?
काही म्हणजे काहीच नाही खाल्लं आम्ही. खायचं जाऊ द्या, ऍटलिस्ट पिलो सुद्धा नाही, ज्यूस वगैरे काही, काही म्हणजे काहीच नाही, पाणी सुद्धा नाही. पाणी पण संपलं जे सोबत होतं ते. तर जाऊ दे, आता घरी गेल्यावर मस्त गरम गरम चहा घेऊया आता, है ना. मस्त वातावरण आहे.
हम्म.
आणि माझा घसा दुखत होता हे मी शॉपिंगच्या ह्याच्यात विसरून गेली आहे पूर्णपणे. मला घरासाठी शॉपिंग करायला इतकं भारी वाटतं, पण होम सेंटरचे रेट ना खरंच खूप जास्त आहेत बाकीच्या गोष्टींचे. जे काही आता ऑफर होते छोट्या छोट्या गोष्टी ते घेऊन आली आहे मी, आणि त्यांना सांगून आले जेव्हा केव्हा नंतर ऑफर सुरू होईल तेव्हा प्लीज कळवा म्हणून. जास्त थोडी ना कोणी कळवतं, पण ज्यांचे नंबर रजिस्टर आहेत त्यांना मेसेज यायला हवे की नाही, तर नाही आलेला मेसेज. ठीक आहे, चला मैत्रिणीनो, आता वाजतायत संध्याकाळचे सहा आणि एखादा दिवस किती बिझी असतो ना, म्हणजे इतका इतका हेक्टिक असतो. आम्ही आलो घरी पाच वाजता पोहोचलो असेल, पाच सव्वा पाच वाजता. चहा केला आहोंनी, चहा मी चहा पिलीये आणि आहोंनी सकाळचं जेवण करून घेतलं. किती चपाती खाल्ली? एक चपाती खाल्ली.
सव्वा दोन चपाती खा.
अयो अयो, आणि संध्याकाळी खाणार मग?
संध्याकाळी काय नाही.
नक्की नक्की लॉक किया जाय, लॉक किया जाय.
हम्म. लॉक केली.
तर संध्याकाळी काही खाणार नाही येत आहो. मी मात्र जेवलेली नाहीये, वेळी वेळी जेवायला नको म्हणून मी चहा आणि मॅरीचे दोन बिस्किटं खाल्ली. तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या जुन्या घरी. एक अर्जंट काम निघाले म्हणून आम्ही अगदी पटकन निघालोय. म्हटलं एकदा वीक चालू झालं ना की पुन्हा होत नाही यायचं. तर मला ना तुम्हाला मी जी काही ऑफरमध्ये होम सेंटरमध्ये शॉपिंग केली ना ती दाखवायची आहे. म्हणजे इतकं हे आहे ना मला की यार मी कधी दाखवतीये. तर बघते मी संध्याकाळी घरी आल्यानंतर होते का, अदरवाईज नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला, आजचा हा आमचा हेक्टिक दिवस मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि हो, मी रोजच आता व्लॉग बनवायचा प्रयत्न करणार आहे. मी असंच म्हणते ना नेहमी, आळशी एक नंबरची मी, खरंच आळशी आहे बरं का मैत्रिणींनो मी. तुम्हाला असं वाटत असेल मी खूप ऍक्टिव्ह आहे वगैरे वगैरे, तर असं काही नाहीये, मी तुमच्यासारखीच आहे. म्हणजे तुम्ही असे आहात असं नाहीये की कधी कधी ऍक्टिव्ह राहतो आपण, कधी कधी नसतो ऍक्टिव्ह आपण. मग असं नाहीये ना की आपण ऑलवेज बारा महिने बारा तास चोवीस तास ऍक्टिव्ह असतो. कुणीच नसतं असं. माणूस प्राणी आहोत आपण, नाही कुणीच असं असू शकत नाही. तर माझी मी म्हटलं ना तुम्हाला की तब्येत पण बरी नव्हती, व्लॉगिंगचा मूड पण नव्हता. पण जेव्हा छान छान कॉमेंट्स येतात ना की आतुरतेने आम्ही तुझ्या व्लॉगची वाट पाहतो, दी प्लीज व्लॉग टाक, किंवा तुझा आवाज खरंच खूप छान आहे आवा आणि ब्लॉग बनवत जातो, तुझे ब्लॉग छान असतात, तेव्हा असं वाटतं की यार खरंच यांच्यासाठी का होईना पण ब्लॉग बनवायला हवे. अजून वीस मिनिटं झालेली आहेत. सामान आणलेलं हे असं पडलेलं आहे. इकडं देवबत्ती सुरू आहे. आणि प्रितीश, प्रितीश बाळा, तू तुला एका दिदीने एका ताईनी प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर कधी देणार आहेस तू?
कुठलं?
की त्यांनी असं विचारलं होतं की कोणते कोणते तू कॉम्पिटिशन म्हणजे कोणत्या कोणत्या तू कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली आहेस किंवा तू लेवल वन केलीस, जेव्हा नाईन्थ स्टँडर्डला होतास तेव्हा तू I I T प्रिपरेशनसाठी लेवल वन केलीस आणि आता तू टेन्थमध्ये आहेस आणि तू लेवल टू करतोयस तू जस्ट फाउंडेशन कोर्सचं, तर त्या कोर्सबद्दल तू थोडीफार माहिती दे ना की काय असतं. ले त्यांचं म्हणणं आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कोणत्या द्यायच्या, तू कोणत्या दिल्यास आणि लेवल वन आणि लेवल टूमध्ये काय असतं एक्झॅक्टली. आता याचा ना मॅथ्सचा अभ्यास चालू आहे, इकडे बघू शकता, कारण उद्या मॅथ्सचा पेपर आहे, पी टी वन सुरू आहे आणि आम्ही कोणतीही ट्युशन लावलेली नाही आहेत, स्कूलवरतीच डिपेंड आहोत आम्ही. सांगशील का तुला बॅ लेवल वनमध्ये काय होतं?
लेवलमध्ये तर लेवल वनमध्ये त्यांनी क्लास टेनचे थोडेसे बेसिक्स आणि इलेव्हनचे काय काय कन्सेप्ट घेतले.
हां,
मॅथ्स आणि फिजिक्समध्ये चांगलं कळालं, केमिस्ट्री तर कळालं नाही लेवल वनला काय.
केमिस्ट्री काहीच नाही कळालं लेवल वनला.
केमिस्ट्री तर अवघडच होतं.
ओके,
आणि कारण टेनची पण एवढी केमिस्ट्री त्यांनी तेव्हा शिकवली नाही, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम गेला.
हां
पण मॅथ्स आणि फिजिक्सला झालं.
हां,
आणि लेवल टूमध्ये तेच जरा थोडंसं कंटिन्यू करतात आता इलेवन ट्वेल्थचंच.
इकडे बघून बोल ना.
इलेवन ट्वेल्थचं कंटिन्यू करतायत. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स द्यायचं म्हणजे
हां, आपण जरा असं फॅन बंद करूया, एक सेकंद थांब. फॅनचं रिमोट कुठे आहे? फॅनचा आवाज होतोय ना, आपण फॅन जर असं बंद करूया म्हणजे हा काय बोलतो ते क्लिअरली ऐकायला येईल. एकतर मला हा सापडलाय बोलायला, कारण मी याला न विचारता डायरेक्ट कॅमेराच घेऊन आली याच्याकडे. <laughs> आणि thank you Pritish, तू आम्हाला रिस्पेक्ट दिल्याबद्दल, आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
अं, नाही, असू दे, असू दे, नो प्रॉब्लेम.
<laughs> हां बोला.
अजून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स द्यायला म्हणजे समजा
हे बघ, एकतर मुळात आपण जास्ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिलेले नाही आहेत, बरोबर?
नाही, मी दिलेलंच नाही आहेत, म्हणजे जास्त नाही दिलेलंच नाही आहेत आणि मला माहीतच नव्हते मेन म्हणजे.
हां, आणि ओला ऑलिम्पि हां ऑलिम्पियाडचे पण दिलेले नाही आहेत, कारण आपल्याला माहितीच नव्हतं किंवा आपण अभ्यासासाठी एवढे आतापर्यंत डेस्पिरेटिव्ह नव्हतोच, आम्ही अभ्यासच करत नव्हतो मुळात.
हां. हम्म.
आणि एवढं मी सिरियसली कधी आपण घेतलंच नाही, मुळात मीच घेतलं नाही किंवा त्याच्या पप्पांनी पण नाही घेतलं. आणि आम्ही प्रितिशला फुल फ्रीडम दिलं होतं नववीपर्यंत. दहावीला आल्यानंतर, आणि मुळात तो हुशार आहे त्यामुळे त्याच्या कॉन्सेप्ट क्लिअर आहेत आणि त्याला जास्त करावं नाही लागत आहे कारण त्याचा I Q चांगला आहे. हां, तर आता तो सांगेल की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम त्याला माहिती आहेत बरं का, पण त्याने जरी एक्झाम दिल्या नसतील तरी माहिती आहेत.
आत्ता आत्ता कळाले मला.
हां सांग मग कोणत्या देणं गरजेचं आहे?
आता समजा तुमच्या मुलाला मॅथ्स आवडत असेल तर अं, म्हणजे बऱ्यापैकी अगर टेन्थ पर्यंत मॅथ्स झाला असेल तर I O Q M देऊ शकता. त्याचे on Q M ती ऑनलाईन चेक करून एकदा बघू शकता.
I O Q M.
तुम्हाला अगर सॅम्पल पेपर पण असतात, ते एकदा ट्राय करायचं सॉल्व करायला. पण त्याचं प्रॉब्लेम आहे की ते एकदम अं, जरा इलेव्हन ट्वेल्थच आहे बेसिकली सगळं त्यात. खूप कमी टेनच्या एट नाईन टेनच्या कन्सेप्ट असतात, पण खूप डेप्थमध्ये जायला लागतं. आणि मिनिमम तुम्हाला अगर चांगला स्कोर पाहिजे असेल तर ॲटलिस्ट पाच सहा महिने तर प्रिपरेशन करायला लागतं I O Q एमसाठी. आणि बाकीचे तर अं, आता एन टी एस सी तर नाही आहेच. मग एन एस सी पी पण देऊ शकता, पण ते जरा नंतर द्यायचं असतं. ती जरा ती पण बरीच अवघड एक्झाम आहे. जनरली अगर तुम्ही जेई प्रेप करताय तर I O Q M एवढी युजफुल नाही आहे, कारण सिलेबस त्याचं रिलेटेड नाही आहे. काय काय टॉपिक्स आहेत, काय काय एकदम बाहेरचे टॉपिक्स आहेत त्याचे.
बर, मग अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा काय फायदा होतो?
मी मला तर एवढी तुमची थिंकिंग डेव्हलप होते बेसिकली एवढंच. आणि काय काय अगर सिलेबस कव्हर होतोच इलेव्हन ट्वेल्थचा आणि ते ते सुद्धा बऱ्यापैकी डेप्थमध्ये होतो आणि कॉन्फिडन्स येतो तुम्हाला.
हम्म. हम्म.
आणि अगर ही क्वालिफाय झाला I O Q M नंतर त्यानंतर आर एम ओ एक असते, ती त्यात फक्त सहा क्वेश्चन असतात आणि त्यासाठी काय तर साडेचार तास असतात तुम्हाला, म्हणजे एवढे अवघड क्वेश्चन असतात ते.
हम्म.
त्यानंतर इनमो असते, मग I M O असते, ते क्वालिफाय करायचं म्हणजे लय अवघड असतं ते.
आता लेवल टू ला काय घेतायत?
लेवल टूला तेच ट्वेल्थचं थोडंसं मॅथ्स आणि फिजिक्स अजून स्टार्ट नाही केलं आणि केमिस्ट्रीचं थोडंसं स्टार्ट बेस स्टार्टिंगचे चॅप्टर्स.
बारावीचं घेतायत, पण ते कळतं का तुम्हाला?
हां, आणि इलेव्हनचं काय काय हां, इलेव्हनचं घेतलेलं आहे त्यांनी, कारण ते तेच टॉपिक घेतात जे इलेव्हन्थला घेतलेले, ते डेप्थमध्ये घेतात अजून आत्ता.
तेच टॉपिक पुन्हा डेप्थमध्ये घेतायत. म्हणजे इन शॉर्ट मग ह्या फाउंडेशन कोर्सला इलेव्हन ट्वेल्थचं डिटेलमध्ये नाही होत ना?
डिटेलमध्ये कसं करणार, एवढं कमी टाइम असतो. इलेव्हन ट्वेल्थ वाल्यामध्ये गेलो डिटेलमध्ये करायचं.
ओके, म्हणजे वरून वरून बेसिकली फक्त बेसिक बेसिक फक्त फक्त कॉन्सेप्ट गेल्या पाहिजेत.
ते हां, एकदा कॉन्सेप्ट डोक्यावरनं गेलं पाहिजे फक्त. हां.
मग आता उद्याचा मॅथ्सचा अभ्यास झाला तुझा?
हम्म, झालंय.
या आम्ही आलो, मी दाखवलं तुम्हाला आणि लगेचच मी प्रितिशकडे आली आहे, कारण खूप दिवसांची ही एक कॉमेंट होती त्या ताईंची की त्यांना हवी होती माहिती आणि ती आम्ही देण्याचा प्रयत्न केला इकडे. तर चला, कोणता चॅप्टर करतोय सा?
ट्रायंगल्स एकदा एन सी आर टी बघत होतो.
आणि आमचं टार्गेट आहे उद्याच्या पेपरमध्ये आउट ऑफ आउट मिळवण्याचं. जेव्हा पी टी वनचा रिझल्ट येईल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता खूप सारी कामं पेंडिंग आहेत, त्यामुळं आजचा व्हिडिओ हा इकडेच एंड करते. उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्लॉगमध्ये मी आज काय काय शॉपिंग केली हे नक्की दाखवते तुम्हाला आणि खूप छान छान ऑफर मला मिळाले आहेत होम सेंटरमध्ये. तर उद्याचाही व्हिडिओ नक्कीच बघा आणि हा व्हिडिओ जर का तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप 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 धन्यवाद. चला पुन्हा भेटेन लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.